मोठी बातमी सध्या समोर येते. ठाकरे गटाचे सुनील बागुल आणि मामा राजवाडेंचा भाजप प्रवेश निश्चित झालेला आहे. पुढच्या आठवड्यात हा पक्षप्रवेश होणार आहे, तर मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत हा पक्षप्रवेश केला जाईल. त्यामुळे सुनील बागुल आणि मामा राजवाडे हे भाजपमध्ये प्रवेश करणारे, त्यांचा भाजप प्रवेश आता निश्चित झालेला आहे.
आमच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झालेले होते आणि ते गुन्हे गुन्हे असताना प्रवेश करू नये आणि ते गुन्हे काढल्यानंतर प्रवेश करायचा असं आमचं ठरलेलं होतं. आज त्या प्रक्रियेमध्ये पोलिसांचे फायनल रिपोर्ट आले आणि ज्यांनी आमच्यावर गुन्हा दाखल केला होता त्यांनी सुद्धा जो जबाब दिला त्या जबाबामध्ये त्यांनी माघार घेतलेली आहे आणि त्या माघारीनंतर आता आमचा मार्ग मोकळा झालेला आहे. निश्चितच अधिवेशन संपल्यानंतर पहिल्या आठवड्यामध्ये आमचा प्रवेश हा मुंबईमध्ये किंवा नाशिक शहरामध्ये दोन्हीतून एक ठिकाणी हा ठरलेला आहे.